नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो गेल्या अनेक वर्षांपासून सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा ठरला आहे. जुनी पेन्शन योजना म्हणजेच OPS पुन्हा सुरू झाली आहे का? दोन हजार सव्वीसमध्ये देशभरात ही योजना लागू होणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर OPS लागू झाली तर तुम्हाला नेमकी किती पेन्शन मिळू शकते, हे सगळं आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सध्या सोशल मीडियावर, यूट्यूबवर आणि व्हॉट्सॲपवर जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू झाली असल्याचे अनेक दावे केले जात आहेत. त्यामुळे खरी माहिती काय आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. जुनी पेन्शन योजना ही एक एप्रिल दोन हजार चार पूर्वी सरकारी सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेली योजना आहे. या योजनेत कर्मचाऱ्याच्या पगारातून पेन्शनसाठी कोणतीही कपात केले जात नाही आणि सेवानिवृत्तीनंतर शेवटच्या घेतलेल्या मूळ पगाराच्या सुमारे पन्नास टक्के रक्कम दरमहा पेन्शन म्हणून दिली जाते. ही पेन्शन आजीवन मिळते आणि त्यावर महागाई भत्ता देखील लागू होतो. त्यामुळे महागाई वाढली तरी पेन्शनमध्ये वाढ होत राहते. यामुळेच जुनी पेन्शन योजना ही कर्मचारी वर्गासाठी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित मानली जाते. दोन हजार चार नंतर केंद्र सरकारने नवीन पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस लागू केली. या योजनेत कर्मचारी आणि सरकार दोघेही ठराविक टक्के योगदान देतात आणि जमा झालेली रक्कम शेअर बाजाराशी संबंधित विविध योजनांमध्ये गुंतवली जाते. त्यामुळे निवृत्तीनंतर किती पेन्शन मिळेल हे निश्चित नसते. बाजारातील चढ उतारांचा थेट परिणाम कर्मचाऱ्याच्या पेन्शनवर होतो. याच कारणामुळे अनेक कर्मचारी एन पी एस बद्दल असमाधानी आहेत आणि OPS पुन्हा लागू करण्याची मागणी सातत्याने केली जात आहे. आता प्रश्न असा आहे की दोन हजार सव्वीसमध्ये जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू होणार का? सध्याची वस्तुस्थिती पाहिली तर केंद्र सरकारकडून संपूर्ण देशभर OPS लागू करण्याची अधिकृत अधिसूचना अद्याप जारी करण्यात आलेली नाही. मात्र काही राज्य सरकारांनी त्यांच्या स्तरावर जुनी पेन्शन योजना किंवा OPS सदृश हमी पेन्शन योजना लागू केल्या आहेत. यामुळेच अनेक कर्मचाऱ्यांमध्ये अशी भावना निर्माण झाली आहे की येत्या काळात, विशेषतः दोन हजार सव्वीसच्या आसपास याबाबत केंद्र सरकार मोठा निर्णय घेऊ शकते. मात्र सध्या हे सर्व अंदाज आणि चर्चा आहेत. अधिकृत घोषणा झाल्याशिवाय काहीही अंतिम मानता येणार नाही. जर भविष्यात जुनी पेन्शन योजना लागू झाली तर पेन्शनची गणना कशी केली जाईल हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. OPS अंतर्गत साधारणपणे कर्मचाऱ्याने किमान वीस वर्षांची सेवा पूर्ण केलेली असणे आवश्यक असते. सेवा पूर्ण केल्यानंतर निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्याचा जो शेवटचा मूळ पगार असेल त्याच्या पन्नास टक्के रक्कम दरमहा पेन्शन म्हणून दिली जाते. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचा शेवटचा मूळ पगार चाळीस हजार रुपये असेल तर त्याला अंदाजे वीस हजार रुपये मासिक पेन्शन मिळू शकते. याशिवाय लागू असलेला महागाई भत्ता वेगळा मिळतो. त्यामुळे एकूण पेन्शन रक्कम त्यापेक्षा जास्त असते.
जुनी पेन्शन योजनेचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे कुटुंब पेन्शन. कर्मचारी निवृत्त झाल्यानंतर किंवा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या पत्नी किंवा अवलंबित कुटुंबियांना कुटुंब पेन्शन मिळते. ही पेन्शन ठराविक टक्केवारीने दिली जाते आणि ती देखील महागाई भत्त्यासह वाढत जाते. त्यामुळे OPS ही केवळ कर्मचाऱ्यासाठीच नव्हे, तर संपूर्ण कुटुंबासाठी आर्थिक सुरक्षितता देणारी योजना ठरते. सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्यासाठी इतका आग्रह का धरत आहेत, यामागची कारणेही समजून घ्यायला हवीत. वाढती महागाई, आरोग्यावरील खर्च, निवृत्तीनंतर नियमित आणि निश्चित उत्पन्नाची गरज, तसेच एनपीएसमधील अनिश्चितता या सगळ्या गोष्टींमुळे कर्मचारी ओपीएसला प्राधान्य देत आहेत. अनेक कर्मचाऱ्यांचं असं मत आहे की आयुष्यभर सेवा केल्यानंतर निवृत्तीनंतर सुरक्षित जीवन जगण्याचा हक्क त्यांना मिळायलाच हवा. येथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट स्पष्ट करणे गरजेचे आहे. सध्या जुनी पेन्शन योजना दोन हजार सव्वीस पासून देशभरात लागू झाली आहे असा जो दावा सोशल मीडियावर केला जात आहे, तो अधिकृत सरकारी कागदपत्रांशिवाय सिद्ध झालेला नाही. कोणताही निर्णय हा केवळ सरकारच्या अधिसूचनेनंतरच अंतिम मानला पाहिजे. त्यामुळे अप्रमाणित बातम्या, व्हायरल मेसेजेस किंवा अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत परिपत्रके आणि सरकारी निवेदनांवरच विश्वास ठेवावा. एकंदरीत पाहता जुनी पेन्शन योजना ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक आणि सुरक्षित योजना आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष ओपीएसच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरू शकतं अशी शक्यता अनेक तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. मात्र सध्या तरी अंतिम निर्णयाची प्रतीक्षा करावी लागेल. जर OPS लागू झाली तर लाखो कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना निवृत्तीनंतर मोठा आर्थिक दिलासा मिळू शकतो. याचमुळे जुनी पेन्शन योजना हा विषय आजही तितकाच महत्त्वाचा आणि चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेला आहे.